प्रिय श्रोते हो, विकास बलवंत शुक्लचा नमस्कार. आपण ऐकत आहोत अरेबियन नाईट्स. आज ऐकूया भाग अकरावा. सध्या आपण सिंदबादच्या सफरी ऐकत आहोत. काल आपण त्याची पाचवी आणि सहावी सफर ऐकली. आज ऐकूया त्या पुढचा भाग. ज्या बेटात हल्ली मी आलो होतो त्याचे नाव सेरेनदीप. या बेटातल्या मुख्य राजधानीत आम्ही पोचल्यावर माझ्याबरोबरच्या मनुष्यांनी मला राजवाड्यात नेले. दरबारात राजा मोठ्या उंच सिंहासनावर बसला होता. त्यास पाहताच त्या देशातल्या रिवाजाप्रमाणे मी त्यास साष्टांग नमस्कार केला. राजाने मला उठावयास सांगून व माझा मोठा सत्कार करून मेहरबानीने मला आपल्या शेजारी बसविले. मग तुमचे नाव काय म्हणून त्याने प्रश्न केला असता मी उत्तर केले की महाराज, आपल्या सेवकास सिंदबाद असे म्हणतात. आपल्या दासाने किती एक सफरी केल्या आहेत व पुष्कळ मुलूक पाहिले आहेत. मी मूळचा बगदाद शहरचा राहणारा. राजाने विचारले की तुम्ही या देशात कुठून व कसे आला? मी काही एक न गाळता आपले इत्यंभूत वर्तमान त्यास निवेदन केले. ही माझी गोष्ट त्यास इतकी आवडली की त्याने प्रधानास हुकूम केला की ती सोनेरी अक्षरांनी लिहवून आपल्या दप्तरात ठेवावी. नंतर माझा तारवा आणवून त्यावरचे गठ्ठे सोडविले. त्यातले अंबर वगैरे सुगंधी पदार्थ राजास फार आवडले, परंतु मदजवळची माणके व पाचेचे खडे पाहून तर तो फारच खुश झाला, कारण तशी सुंदर रत्ने त्याच्या स्वतःच्या जामदार खाण्यात सुद्धा नव्हती. राजास ती रत्ने पाहून आनंद झालासे पाहून मी नमस्कार घालून मोठ्या अदबीने विनंती केली की हा बंदा व याचा हा यत्किंचित विषय सरकारचा आहे, तर सरकारांनी मेहरबानी करून यापैकी काही जिन्सांचा स्वीकार केल्यास हा चाकर आपणास मोठ्या धन्य मानील. राजाने हसून उत्तर केले की तुमच्या वस्तूंपैकी काही एक घेण्याची आम्हास इच्छा नाही, कारण ईश्वराने या वस्तू तुम्हास दिल्या आहेत, त्या तुम्हापासून घेणे बरोबर नाही. तर तुमचे काही एक न घेता आम्हीच तुम्हास काय देऊ इच्छित आहो व तुम्ही या देशातून परत जाल तेव्हा आमच्या औदार्याची दर्शक काही चिन्हे तुम्हापाशी असावी असे आमच्या मनात आहे. ते त्याचे भाषण ऐकून मी थक्क झालो आणि म्हटले की आपले औदार्य अद्भुत आहे, ईश्वर आपले सदोदित कल्याण करो. त्याने एका दिवाणास हुकूम केला की सिंदबाद यांची चांगली बरदास्त ठेवावी. त्या हुकुमाप्रमाणे त्या मुलखात होतो तोपर्यंत माझा मोठा इतमाम असे व त्या सर्वांचा खर्च राजाकडून असे. मी नित्य मुजरा करण्याकरिता दरबारात जात असे. तसेच त्या शहरात व आसपास पाहण्यासारखे जे जे होते ते सर्व मी पाहिले.
हे सेरेंदीप द्वीप बरोबर मध्यवृत्तावर असल्यामुळे त्या स्थली रात्री व दिवस सर्व काळ सारखे असतात. या बेटाची लांबी व रुंदी ही सारखीच आहे. राजधानीचे शहर आहे, त्याच्या भोवतालचा मुलूख फारच रमणीय आहे. या शहरापासून काही अंतरावर एक पर्वत आहे. तो इतका उंच आहे की तो समुद्रातून तीन दिवसांच्या वाटेवरून दिसतो. पृथ्वीवर असा दुसरा उंच पर्वत नाही. माणके, पाचू वगैरे रत्नांच्या खाणी या पर्वतावर पुष्कळ आहेत. दुर्मिळ व उंची अशा वनस्पती व झाडे या बेटात पुष्कळ निपजतात. तसेच या बेटाच्या किनाऱ्यास नद्यांच्या मुखात उत्तम प्रकारची मोते पुष्कळ सापडतात. तेथे हिऱ्याच्याही खाणी पुष्कळ आहेत. या बेटातला जो उंच पर्वत इतक्यात सांगितला त्यावर एक प्राचीन आणि पवित्र स्थान आहे. त्याची यात्रा करावयास मी गेलो होतो. त्या यात्रेहून आल्यावर मी स्वदेशी परत जाण्याविषयी राजापाशी परवानगी मागितली. ती देताना त्याने माझा मोठा गौरव केला. मी नको नको म्हणत असता त्याने मला मोठा उंची पोशाख दिला व दुसरे पुष्कळ बक्षीस दिले. निघावयाचे पूर्वी त्याचा निरोप घ्यावयास गेलो. त्यावेळेस पराकाष्ठेचे उंची नजराणे व एक पत्र मजपाशी देऊन त्याने मला सांगितले की सिंदबाद, हा नजराणा व हे पत्र तुम्ही कालिफ हरून अल रशीद यास देऊन त्यास असे सांगावे की आम्ही त्यांच्याविषयी बहुत मित्रभाव मनात वागवितो. नजराणा व पत्र मोठ्या आदराने घेऊन मी उत्तर केले, ज्या अर्थी सरकारांनी कामगिरी सांगून दासाचा बहुमान केला आहे त्या अर्थी ती कामगिरी मी लक्ष लावून हुकुमाप्रमाणे बजावीन. नंतर ज्याच्या गलबतात मी जात होतो त्या नाखुद्यास व माझ्याबरोबर जे सावकार निघाले होते त्या सावकारास बोलावून आणून राजाने ताकीद केली की या गृहस्थाचा वाटेने चांगला बोज ठेवा व यास जपून स्वदेशी पोहोचवा. सेरेंदीप बेटाच्या राजाचे पत्र एक प्रकारच्या जनावराच्या कमावलेल्या कातड्यावर लिहिले होते. हे कातडे फार दुर्मिळ व फार किमतीचे असते. त्याचा रंग काहीसा पिवळा होता व वरच्या शाईचा रंग अस्मानी होता. ते पत्र त्या देशच्या लिपीने लिहिले होते व त्यातील मजकूर येणेप्रमाणे होता. जो घराबाहेर निघाला असता हजार हत्ती ज्या पुढे चालतात, ज्याच्या मंदिराचे छत लक्ष माणिकांच्या प्रभेने लखलखत असते व ज्याच्या जामदारखान्यात हिरेजडीत वीस हजार मुकुट आहेत, असा जो सेरेंदीप वगैरे द्वीपाचा राजा त्याच्याकडून हरून अल रशीद कालिफ यास हल्ली आम्ही आपणास जो नजराणा पाठविला आहे तो फार मोलाचा नाही, तथापि हा आपल्या भावाकडून आल्याप्रमाणे समजून आम्ही आपल्याविषयी जो स्नेहभाव बाळगतो तो मनात आणून याचा स्वीकार करावा. हा मनातला स्नेहभाव दाखविण्याचा हा प्रसंग आज आला हे फार चांगले झाले. आम्हाविषयी काही स्नेहभाव आपल्या मनात असावा इतकेच मागणे आहे. बहुत काय लिहिणे हे सलाम.
या पत्राबरोबर नजराणा दिला होता, त्यातही अमोलिक पदार्थ होते. प्रथम सबंध एका माणकाचा कोरून केलेला एक प्याला होता. त्याची उंची सुमारे पाऊण वीत होती व प्याला करवंदासारख्या मोठ्या व पाणीदार मोत्यांनी भरला होता. तसेच एक प्रकारच्या सापाची कात होती, जिच्या अंगी हा अद्भुत गुण असे की ती बिछाण्याखाली असता वर निजणाऱ्यास कोणत्याही रोगाची बाधा कधी व्हावयाची नाही. तसेच अंबर व दुसरे किती एक सुवासिक पदार्थ होते. आमचे गलबत किती एक महिन्यांनी बसोरा बंदरी सुखरूप येऊन पोचले. नंतर तेथून मी बगदाद नगरास आलो. मी ह्या शहरात पोचता क्षणीच पहिल्याने सेरेंदीप द्वीपच्या राजाचे पत्र व नजराणा घेऊन राजवाड्यात जाऊन तेथे अधिकारी होते त्यांच्याद्वारे आपले येण्याचे कारण सरकारच्या कानांवर घातले. नंतर लवकरच परवानगी घेऊन राजदूतांनी नेऊन मला कालिफापुढे कचेरीत उभे केले. नंतर मी साष्टांग नमस्कार घालून व आपले येण्याचे प्रयोजन थोडक्यातच कळवून नजराणा व पत्र पातशहापुढे ठेविले. ते पत्र वाचून पाहिल्यावर पातशहाने मला विचारले की सेरेंदीप द्वीपाचा राजा पत्रात लिहिल्याप्रमाणे खरोखरीच बलाढ्य व ऐश्वर्यवान आहे काय? दुसऱ्याने साष्टांग नमस्कार करून मी मोठ्या अदबीने उत्तर केले, हे राजाधिराज, हे सद्धर्मरक्षक, पत्रात लिहिल्याप्रमाणे त्या राजाचे ऐश्वर्य व पराक्रम आहे त्यात अतिशयोक्ती अगदी नाही. मी ती स्वतः डोळ्यांनी पाहिली आहे. त्या राजाच्या मंदिरात जी शोभा आहे व तेथे जी दौलत आहे ती वर्णवत नाही. या राजाची स्वारी वाड्याबाहेर निघते त्यावेळी हत्तीवर सोन्याच्या अंबारीत राजा बसतो. त्याच्या दोन्ही बाजूस त्याचे प्रधान, आश्रित व इतर दरबारचे लोक ओळीने चालतात. राजा ज्या हत्तीवर बसला असतो त्याच हत्तीवर पुढल्या अंगास सोन्याची काठी हाती घेऊन एक अधिकारी असतो व त्याच्या मागल्या बाजूस दुसरा एक अधिकारी उभा असतो. त्याच्याही हातात एक सोन्याची जाड काठी असते व तिच्या मुठीस सुमारे एक वीत उंच व दोन बोटे जाड एवढी एक पाच बसवलेली आहे. राजाच्या हत्तीमागून उत्तम प्रकारे शृंगार केलेल्या दुसऱ्या हत्तींवर बसून एक हजार शूर शिपाई त्याच्या शरीररक्षणार्थ चालतात. ह्या लोकांच्या अंगावरचे पोशाख रेशमी व सोनेरी कलाबतू यांचे असतात. स्वारी चालत असता अंबारीच्या पुढील चोपदार ललकारतो की महापराक्रमी व प्रतापी हा सेरेंदीप वगैरे द्वीपांचा पातशाह चालत आहे, ज्याच्या मंदिराच्या छतास एक लक्ष माणके झळकत आहेत व ज्यापाशी वीस हजार हिऱ्यांचे मुकुट आहेत. पूर्वी जे महाविख्यात राजे होऊन गेले त्याहीपेक्षा हा राजा मोठा आहे. इतक्यात मागल्या बाजूचा चोपदार ललकारतो की इतका मोठा जरी हा राजा आहे तथापि ह्यास एक दिवशी मरणे अवश्य आहे. त्यावर पहिला चोपदार उत्तर देतो की असे आहे तर ज्यास कदापि मरण नाही, जो सतत वाचतो त्याचा जय जयकार असो.
हा राजा इतका न्यायाने वागतो की त्याच्या राज्यात न्यायाधीश मुळीच नाहीत, कारण त्याच्या प्रजेस त्याची गरजच नाही. ते लोक न्याय कोणता व अन्याय कोणता हे पुरतेपणे समजतात आणि त्याप्रमाणे वागतात. त्याचा जो धर्म त्यापासून तो कधी ढळतच नाही. तेव्हा असल्या लोकात न्यायाधीशांचे व फौजदारांचे काय प्रयोजन आहे? जेथे रोगच नाही तेथे वैद्य व औषधे व्यर्थ आहेत. माझे भाषण ऐकून कालिफाला समाधान झाले आणि तो म्हणाला की त्या राजाचे शहाणपण त्याच्या पत्रातच उघड दिसत आहे. सिंदबाद, तू जे सांगितलेस त्यावरून हे स्पष्ट दिसते की तो सुज्ञ राजा व त्याची सुज्ञ प्रजा ही परस्परांस अनुरूपच आहेत. असे बोलून मला कालिफाने निरोप दिला व जाताना मला मोठे बक्षीस दिले. याप्रमाणे सिंदबाद याने गोष्ट समाप्त केल्यावर सर्व मंडळी घरोघर गेली. त्या दिवशीही हिंदबाद यास शंभर रुपयांची थैली मिळाली. आमंत्रणाप्रमाणे दुसऱ्या दिवशी मंडळी जमून जेवणखाण झाल्यावर सिंदबाद याने आपल्या सातव्या सफरीची गोष्ट सांगावयास उपक्रम केला. तो म्हणाला, सिंदबाद याची सातवी व शेवटची सफर. सहाव्या सफरीवरून परत आल्यावर मी पुन्हा जलपर्यटनात जाण्याचा विचार अगदी सोडून दिला. यावेळेस श्रम व हाल काढण्यासारखे माझे वयही राहिले नव्हते आणि मी शपथ वाहून घेतली की इतप्पर संकटात व धोक्यात आपला जीव घालवावयाचा नाही, तर आयुष्य मर्यादेचा जो काळ राहिला असेल तो सर्व स्वस्थ बसून सुखात घालवावयाचा. एक दिवस मी इष्टमित्रांच्या मंडळीत आनंदात बसलो असता चाकराने येऊन कळविले की कालिफाचा कोणी अधिकारी आपल्या भेटीस आला आहे. मग मी तत्काळ उठून त्या अधिकाऱ्याची भेट घेतली. त्याने सांगितले की पातशहांनी तुम्हास लवकर बोलविले आहे. नंतर तत्काळ मी राजवाड्यात जाऊन पातशहास नमस्कार करून त्यापुढे हात जोडून उभा राहिलो. कालिफ म्हणाला, सिंदबाद, तुला बोलवण्याचे प्रयोजन असे की तुला काही काम सांगावयाचे आहे, ते तू अवश्य केले पाहिजे. सेरेंदीप द्वीपाच्या राजास एक पत्र व काही नजराणा पाठविणे आहे, तर तो घेऊन तुला गेले पाहिजे. त्या राजाने आपणास जसा मित्रभाव दाखविला त्याप्रमाणे त्यास मलाही मित्रभाव दाखविणे अवश्य आहे. कालिफाची ही आज्ञा ऐकून माझ्या पोटात धसका बसला. मग मोठ्या विनयाने मी उत्तर केले, हे सद्धर्मपालक, हे राजाधिराज, सरकार खुश होऊन जो मला हुकूम करीतील तो बजाविण्याविषयी हा दास सिद्ध आहे. तथापि एक विनंती आहे, तिकडे सरकारांनी लक्ष द्यावे, ती ही की आजपर्यंत सफरी करून करून जे पराकाष्ठेचे हाल झाले व जी दुःखे सोसावी लागली त्यामुळे हा दास अगदी जर्जर झाला आहे. महाराज, हे आपले बगदाद शहर न सोडण्याविषयी मी शपथसुद्धा घेतली आहे.
या प्रसंगी मी आपल्या सर्व सफरीची सविस्तर हकीकत पातशहास सांगितली. ती मेहरबानीने ऐकून घेऊन तो म्हणाला, तुझ्यावर जे प्रसंग गुदरले ते अत्यंत अद्भुत आहेत खरे, तथापि या सबबीने मजकरता आणखी एक वेळ जलपर्यटन करण्यास नाही म्हणू नको. सेरेंदीप द्वीपापर्यंत मात्र जाऊन येण्यास मी तुला सांगत आहे. या प्रसंगी तुला अवश्य गेले पाहिजे. पहा, तू सुज्ञ आहेस, तुला कळतच असेल की त्या राजाने मला जो नजराणा पाठविला त्याचा तो परत न केल्यास त्यात माझ्या चालीरीतीस व थोरपणास किती बट्टा लागणार आहे तो. असा कालिफाचा आग्रह पाहून मी मनात विचार केला की नाही म्हणून उपाय नाही. मग मी म्हणालो की मी जावे अशी सरकारची इच्छा असल्यास मी हुकुमास हजर आहे. हे माझे भाषण ऐकून कालिफ खुश झाला. नंतर त्याने जाण्याच्या खर्चाकरिता मला एक हजार मोहरा देण्याचा हुकूम केला. पुढे थोड्याच दिवसात मी जाण्याची तयारी केली. मग कालिफाकडील पत्र व नजराणा हाती पडताच मी निघालो. तो बसोरा बंदरास येऊन तेथे गलबतात बसून पुढे चालता झालो. वाटेने काही एक विघ्न न येता आम्ही मोठ्या आनंदाने लवकरच सेरेंदीप द्वीपास जाऊन पोहोचलो. तेथे राजधानीत गेल्यावर दिवाणाच्या कानावर आपला मजकूर घालून राजाची भेट घेण्याचे त्यास सांगितले असता त्याने लवकरच परवानगी आणली. मी राजवाड्यात गेलो असता राजा तत्काळ मला ओळखून म्हणाला की सिंदबाद, तू खुशाल आहेस ना? तू गेल्यापासून तुझी आम्हास पुष्कळ वेळ आठवण होत असे. या मेहरबानीबद्दल राजाचा मोठा उपकार मानून त्या प्रसंगास योग्य अशी त्याची मी स्तुती केली. नंतर कालिफाचे पत्र त्याचे हाती मोठ्या अदबीने देऊन नजराणा पुढे ठेविला. तो राजाने मोठ्या संतोषाने स्वीकारला. कालिफाने जो नजराणा पाठविला होता त्यात भरजरीच्या कापडाचा एक बिछाना होता. त्याची किंमत सुमारे एक हजार मोहरा असेल. तसेच फार उंची कापडाचे पन्नास पोशाख होते व फारच बारीक पांढऱ्या मलमलीचे शंभर पोशाख होते. तसेच एक प्रकारच्या रत्नाचे एक पात्र होते. त्याची रुंदी खोलीपेक्षा अधिक असून त्याच्या बाजूवर चित्र कोरले होते. ते असे की एक मनुष्य ढोपरावर उभा राहून हाती धनुष्यबाण घेऊन एका सिंहावर निशाण मारीत आहे. याखेरीज वर पुष्कळ नक्षीदार काम केलेला असा एक चौरंग होता. त्याविषयी अशी दंतकथा होती की तो पूर्वी सुलिमान म्हणून मोठा विख्यात पैगंबर राजा होऊन गेला, त्याच्या दौलतीतला होता. पत्र जे होते ते कालिफाचे स्वदस्तूरचे होते. त्यातील मजकूर येणेप्रमाणे होता. ईश्वराच्या प्रसादाने कीर्तिमान पूर्वजांच्या गादीवर बसणार अब्दल्ला हारून अल रशीद हा सेरेंदीप द्वीपाच्या पराक्रमी व धन्य पातशहाचे सन्मार्गदर्शक जो परमेश्वर त्यापाशी कल्याण इच्छितो. तुम्ही पाठविलेले पत्र पावले, मोठा आनंद झाला. बुद्धिमान व सुज्ञ पुरुषांचे केवळ आगर असे जो आमचा दरबार, त्याच्या विचाराने हे प्रत्युत्तर आपणास पाठविले आहे. त्याचे अवलोकन केले असता आपणाविषयी आमच्या मनात किती स्नेहभाव आहे हे आपल्या ध्यानात येईल, कळावे. हे सलाम.
कालिफ आपणाविषयी मित्रभावना मनात वागवतो हे पाहून सेरेंदीप द्वीपाच्या राजास मोठा संतोष वाटला. ही भेट झाल्यावर लवकरच पुन्हा राजाच्या भेटीस गेलो आणि स्वदेशी परत जाण्याविषयी परवानगी मागितली. ती तो प्रथम देईना, परंतु माझा फार आग्रह पाहून त्याने ती दिली. निघावयाच्या वेळी त्या राजाने मोठा गौरव करून मला पुष्कळ देणगी दिली. नंतर मी तत्काळ जहाजावर बसून मोठ्या त्वरेने स्वदेशी यावयास निघालो, परंतु ईश्वरेच्छा दुसऱ्या प्रकारची असल्यामुळे स्वदेशी माझे लवकर येणे काही घडले नाही. सेरेंदीप द्वीप सोडून सुमारे चार पाच दिवस झाल्यावर एक दिवस चाचांनी आम्हास गाठले. आम्हापाशी लढाईचे सामान काहीच नसल्यामुळे त्या चोरांनी तत्काळ आमचे गलबत घेतले. गलबतावरील ज्या लोकांनी त्यांची दांडगाई केली ते उगीच प्राणास मुकले. मी व दुसरे किती एक लोकांनी असा विचार केला की या प्रसंगी दांडगाई करून उपयोग नाही, आपण निमूटपणे चाचांच्या स्वाधीन व्हावे आणि आम्ही तसे केले. चाचांनी आमच्या गलबतावरचा सर्व माल आपल्या हस्तगत करून घेतला व आमची चांगली वस्त्रे सोडून देऊन आम्हास मळकी व फाटकी वस्त्रे दिली आणि आम्हास त्यांनी आपले गुलाम केले. नंतर पुष्कळ दिवसांनी एका बेटात उतरून तेथे त्यांनी आम्हास विकले. मला एका श्रीमंत सावकाराने विकत घेतले. माझ्या धन्याने मला घरी नेऊन पोटभर जेवू घातले व गुलामाच्या चालीचा एक पोशाख घालावयास दिला. काही दिवस लोटल्यावर माझ्या धन्याने मला विचारले की तुला काही धंदा किंवा कसब येते की नाही? मी त्यास उत्तर केले की मी मूळचा कारागीर नाही, मी व्यापारी आहे. आमचे गलबत लुटून चाचांनी मला दास करून तुम्हास विकले व मजपाशी जे काही द्रव्य होते ते सर्व हिरावून घेतले. माझा धनी म्हणाला, बरे असो, पण तुला हातात कामठा घेऊन तीर मारण्याचा अभ्यास आहे की नाही? मी उत्तर केले की मी लहानपणी मौजेकरिता तीर मारावयास शिकलो होतो, ती कला अद्याप मला थोडी बहुत अवगत आहे. नंतर त्याने मला एक धनुष्य व काही तीर देऊन आपल्या मागे हत्तीवर बसवून एका मोठ्या रानात नेले. त्या रानात आत बरेच गेल्यावर त्याने एका ठिकाणी हत्ती उभा करून मला खाली उतरविले आणि तेथे जवळच एक मोठा वृक्ष होता, त्याकडे बोट दाखवून मला सांगितले की या झाडावर चढून उंच बैस, या रानात हत्ती पुष्कळ आहेत, यापैकी या झाडाखालून जे जातील त्यावर तीर मार आणि एखादा हत्ती तुझ्या बाणांनी मेल्यास मला शहरात येऊन कळव. असे सांगून व मजपाशी काही अन्नपाणी देऊन माझा धनी परत गेला. मी त्या दिवशी सगळी रात्र हत्ती येतील म्हणून मार्ग प्रतीक्षा करण्यात काढली. त्या दिवशी रात्री तर एक देखील हत्ती दृष्टीस पडला नाही, पण दुसऱ्या दिवशी पहाट होताच एक मोठा हत्तींचा कळप माझ्या दृष्टीस पडला. मग मोठ्या जोराने मी त्यावर पुष्कळ बाण फेकले असता एक हत्ती मर्मी बाण लागून मरून पडला.
व इतर सर्व तत्काळ पळून गेले. नंतर मी खाली उतरून शहरात गेलो आणि धन्यास ती गोष्ट कळविली. त्या बातमीने खुश होऊन त्याने त्या दिवशी गोड पक्वान्ने मला खाऊ घातली व मला मोठी शाबासकी दिली. नंतर तो व मी दोघे जण रानात जाऊन मोठी खळी खणून ती ते हत्तीचे मढे गाडले. असे करण्याचा माझ्या धन्याचा मतलब हाच होता की काही दिवसांनी ते मढे कुजून गेले म्हणजे त्या हत्तीचे दात व हाडे मिळावी. दोन महिने हा धंदा मी केला. या दोन महिन्यात एखादा तरी हत्ती मारल्या वाचून मी एक सुद्धा दिवस फुकट जाऊ दिला नाही. मी दररोज एकाच झाडावर बसत नसे, कधी या झाडावर कधी त्या झाडावर असे चाळून पाळून बसत असे. एक दिवस मी एका मोठ्या वृक्षावर हत्ती करता टपत बसलो असता हत्तींची खूप मोठी एक टोळी आली व ते त्या दिवशी नेहमीप्रमाणे वाटेने न जाता मोठा भयंकर शब्द करीत मी ज्या झाडावर होतो तिकडे येऊ लागले. त्या दिवशी त्यांचा थवा एवढा मोठा आला होता की ते सर्व रान हत्तींनी भरून गेले व त्यांच्या चालण्याने जमीन हादरत आहे असे वाटू लागले. मग मी होतो त्या झाडाखाली येऊन सर्वांनी मजकडे एकसारखी टक लावून किती एकांनी त्या झाडाच्या बुंध्यास आपल्या सोंडांचे विळखे घातले आणि ते ते झाड हलवू लागले. हा चमत्कार पाहून मी भयाने वेडा झालो व माझ्या हातातला तीर कामटा गळून खाली पडला. इतक्यात सगळ्या कळपात मुख्य व जो मोठा हत्ती होता त्याने आपल्या सोंडेचा विळखा घालून झाडाच्या बुंध्याला असा हिसका दिला की त्या हिसक्याबरोबर ते झाड मुळासकट उपटून जमिनीवर पडले व त्याबरोबर मीही पडलो. मग त्या थोरल्या हत्तीने मला यत्किंचित इजा न करता सोंडेने अलगद उचलून आपल्या खांद्यावर ठेविले. त्या ठिकाणी मी भीतीने मृतप्राय होऊन बसलो. नंतर तो थोरला हत्ती पुढे व सर्व कळप मागे. त्याप्रमाणे ते सर्व हत्ती दूर जाऊन एके ठिकाणी त्या हत्तीने सोंडेने मला आपल्या खांद्यावरून उचलून जमिनीवर ठेवले आणि तो सर्व कळप निघून गेला. मित्र हो, यावेळी माझ्या मनाची काय स्थिती झाली असेल हे तुम्हीच मनात आणा. मला वाटले की मी स्वप्न पाहत आहे. मग काही वेळ लोटल्यावर हत्तीपार निघून गेले असे पाहून मी बसल्या ठिकाणाहून उठून इकडे तिकडे फिरून पाहू लागलो. तो सहज दृष्टीस पडले की आपण एका टेकडीवर आहोत. त्या टेकडीवर जिकडे तिकडे हत्तींच्या हाडांचा व दातांचा खच पडला होता. हे पाहून मला हत्तींच्या शहाणपणाविषयी फारच चमत्कार वाटला. त्यास पक्के समजले होते की हा जो आपणास मारतो तो केवळ आपल्या हाडांकरिता व दातांकरिता मारतो, तर हाडे व दात त्यास मिळाल्यास आपणास तो मारणार नाही. असे मनात आणून मेलेले हत्ती टाकण्याच्या या जागी त्यांनी मला आणून सोडले व हा त्यांचा अभिप्राय मी स्पष्ट समजलो. असो, मग त्या टेकडीवर फार काळ न राहता मी शहराकडे चालता झालो. मला शहरात येऊन पोहोचावयास सगळा दिवस व एक रात्र लागली. वाटेने एक सुद्धा हत्ती आढळला नाही. त्यावरून मला असे वाटले की वाटेने ते दृष्टीस पडल्यास मला भय वाटेल. ते न वाटावे म्हणून त्या दिवशी ते फार दूरच्या रानात गेले असावे.
माझा धनी मला पाहून मोठ्या ममतेने म्हणाला, कोण, सिंदबाद का? सुखरूप आहेस ना? तुला परत येण्यास उशीर लागल्यामुळे तुझ्याबद्दल मला फार घोर लागला होता. तुझ्या शोधाकरिता काल मी स्वतः रानात गेलो होतो. तेथे नवीनच उपटून पडलेला वृक्ष पाहून व त्याखाली पडलेला तुझा तीरकामटा पाहून तर माझ्या पोटात मोठा धसका बसला. मी तुझा इकडे तिकडे खूप शोध केला, परंतु तू सापडला नाहीस. त्यावरून मला वाटले की तू पुन्हा इहलोकी दृष्टीस पडत नाहीस. तर गड्या, तुझ्यावर कोणते संकट आले होते व त्यातून तू कसा पार पडलास हे मला सविस्तर सांग. मग मी रानात घडलेला सर्व वृत्तांत पहिल्यापासून शेवटपर्यंत त्यास सांगितला. नंतर दुसऱ्या दिवशी त्यास रानात घेऊन जाऊन ती हस्तिदंताची टेकडी त्यास दाखवून मी सांगितलेला मजकूर खरा अशी त्याची खात्री केली. ते हस्तिदंत पाहून त्यास पराकाष्ठेचा आनंद झाला. नंतर आम्ही ज्या हत्तीवर बसून रानात गेलो होतो त्यावर जातील तितके हस्तिदंत लादून घरी घेऊन आलो. घरी आल्यावर माझा धनी म्हणाला, सिंदबाद, हस्तिदंताची एवढी खाण तू मला दाखविलीस, इतप्पर तुला गुलाम लेखणे मला योग्य नाही, तर येथून पुढे तू मला भावासारखा झालास. ईश्वर तुला सुखी राखून अनेक प्रकारे तुझे कल्याण करो. मी तुला आजपासून दासपणातून मुक्त केले. आजपर्यंत तुझपासून मी एक गोष्ट छपविली होती, ती आता तुला सांगतो, ऐक. या नगरात राहणारे आम्ही सावकार लोक नेहमी आपल्या गुलामास हत्ती मारावयास रानात पाठवतो आणि दरवर्षी हजारो गुलामास हत्ती ठार मारतात. आम्ही त्या गुलामास आपला बचाव करण्याच्या नाना प्रकारच्या युक्त्या सांगतो, परंतु या रानातले हत्ती फार धूर्त आहेत. ते कधी ना कधी त्यांचा जीव घेतल्या वाचून सोडित नाहीत. ईश्वराची पूर्ण कृपा तुझ्यावर आहे, म्हणूनच तू त्या हत्तीच्या तडाख्यातून जिवंत सुटलास. यावरून मला स्पष्ट दिसते की देवाच्या मनात तुझ्या हातून काही मोठे कृत्य करावयाचे आहे. असो, तू माझे फार मोठे कल्याण केलेस. आजपर्यंत गुलामांचे जीव धोक्यात घातल्याशिवाय आम्हास हस्तिदंत मिळत नसत. आता ते मिळू लागल्याने आमचे हे सर्व शहर मोठे गबर होईल. मी तुला दासपणातून मुक्त केले एवढ्याने मी तुझ्या उपकारातून मुक्त झालो असे समजू नको. माझ्या मनात तुला याखेरीज पुष्कळ बक्षीस द्यावयाचे आहे. मी जर गोष्ट काढली तर या नगरातील सर्व सावकार लोक वर्गणी करून तुला श्रीमंत करतील, पण मी तसे करू इच्छित नाही. मी एकट्याने तुला श्रीमंत करावे असा माझा बेत आहे. याप्रमाणे त्याचे उदारपणाचे व कृपेचे भाषण ऐकून मी उत्तर केले, महाराज, ईश्वर तुम्हा सर्वदा सुखी राखो. आपण मला दास्यापासून मुक्त केले तेवढ्यानेच माझा आपणावर काही यत्किंचित उपकार झाला असला तर तो सर्व फिटून गेला व यापुढे माझे आपणाशी व या नगरच्या लोकांपाशी इतकेच मागणे आहे की आपण कृपा करून स्वदेशी जाण्याची मला परवानगी द्यावी. माझ्या धन्याने उत्तर केले, बरे आहे. आता लवकरच हस्तिदंत भरावयास देशोदेशची जहाजे या बंदरी येतील. ती आली म्हणजे तुझी स्वदेशी रवानगी करून देईन.
हे भाषण ऐकून मी त्याचा मोठा उपकार मानला. गलबते त्या बंदरी येण्यास काही महिन्यांचा अवकाश होता. त्या काळात आम्ही हस्तिदंतांच्या टेकडीच्या किती एक खेपा करून माझ्या धन्याची कोठारे हस्तिदंतांनी भरून टाकली व त्या टेकडीची बातमी दुसऱ्या पुष्कळ लोकांस समजल्यावरून त्यांनीही तेथून पुष्कळ हस्तिदंत आणिला. लवकरच पुढे काही दिवसांनी देशावरची जहाजे आली. मग माझ्या धन्याने एक जहाज भाड्याने ठरवून त्यावर हस्तिदंत भरला. त्यापैकी निम्मा हस्तिदंत त्याने मलाच बक्षीस दिला होता व गलबतावर खाण्यापिण्याच्या जिन्सांची चांगली बेगमी केली होती. तसेच मी नको नको म्हणत असता त्या देशातील अपूर्व अपूर्व व बहुमोल अशा पुष्कळ जिन्सा त्याने मला दिल्या. मग त्याचे मोठे उपकार मानून मी गलबतावर चढलो. जलमार्गाने चाललो असता पुष्कळ बेटे लागली. त्यापैकी किती एकात आम्ही गोडे पाणी आणि शिधा सामुग्री घेण्याकरिता उतरलो होतो. काही दिवसांनी आम्ही हिंदुस्थानास पोहोचलो. नंतर तेथून इराणात जावयास जो समुद्र लागतो त्यात चाचे व वादळे यांचे फार भय असल्यामुळे खुश्कीच्या वाटेने जावयाचा निश्चय केला. मग मजपाशी जो हस्तिदंत होता तो विकला. त्याचा मला पुष्कळ पैसा आला. त्या पैशाचे नाना तऱ्हेचे अपूर्व व उंची उंची पदार्थ खरेदी करून एका व्यापारी लोकांचा तांडा इराणात जावयास निघाला होता त्यांच्या सोबतीने चाललो. या वाटेने आम्हास पुष्कळ दिवस लागले व हाल व कष्टही पुष्कळ झाले. परंतु चाचे, तुफाने व भयंकर मोठाले सर्प इत्यादिकांचा उपद्रव न होता त्याचे सुख मनात आणून मी संतोषाने ते सर्व हाल व कष्ट सहन केले. सरते शेवटी मी बगदाद शहरात सुखरूप येऊन पोचलो. नंतर दुसऱ्या दिवशी लागलीच कालिफाच्या वाड्यात जाऊन पातशहाची भेट घेऊन झालेला वृत्तांत सर्व त्यास निवेदन केला. माझे सर्व बोलणे ऐकून घेऊन पातशहा म्हणाला, सिंदबाद, तुला परत यावयास फार विलंब लागलेला पाहून मला काही काळजी लागली होती. तथापि माझ्या मनाची खात्री होती की ईश्वर तुला बचावून परिणामी कल्याण करील. मी जेव्हा हत्तींची गोष्ट सांगितली तेव्हा ती ऐकून तर कालिफास फारच आश्चर्य वाटले व माझ्या प्रामाणिकपणाविषयी त्याची खात्री नसती तर ती त्यास खचित खोटी वाटली असती. ही गोष्ट व माझ्या दुसऱ्या पुष्कळ गोष्टी त्यास अद्भुत वाटल्यामुळे त्याने आपल्या चिटणीसास हुकूम केला की या सर्व गोष्टी सोन्याचे शाईने लिहून आपल्या किताबखान्यात ठेवाव्या. मग त्याने मला मोठे पोशाख व दुसरी बक्षिसे देऊन घरी पाठविले. त्या दिवसापासून पुढे व्यापार करण्याचे अगदी सोडून आपल्या सोयऱ्या धायऱ्यात व इष्टमित्रात राहून मौजेत व सुखात काळ घालविण्यास मी आरंभ केला.
सिंदबादने याप्रमाणे आपल्या सात सफरींची हकीकत संपवून हिंदबाद यास म्हणाला, का मित्रा, मी जशी दुःखे भोगिली व जसे हाल काढले तशी दुःखे व तसे हाल सोसलेला मनुष्य दुसरा कोणी तुझ्या ऐकण्यात आला आहे? पहा, इतकी जीवावरची संकटे ज्याने सोसली त्यास म्हातारपणी देखील काही स्वस्थता व सुख नसावे का? याप्रमाणे त्याचे भाषण ऐकून हिंदबाद जवळ आला आणि हात जोडून मोठ्या नम्रतेने त्यास म्हणाला, महाराज, आपण पराकाष्ठेची दुःखे भोगिली खरी, यापुढे माझी दुःखे काहीच नाहीत व ती होतात तेव्हा त्यापासून होणाऱ्या लाभाकडे लक्ष देऊन मी मनाचे समाधान करतो. महाराज, म्हातारपणाची स्वस्थता तर काय, पण ईश्वराने कृपा करून आपणास जी मोठी संपत्ती दिली आहे तिलासुद्धा आपण योग्य आहात, कारण आपण तिचा विनियोग यथायोग्य करीत आहात. ईश्वर करो आणि आपणास शेवटपर्यंत सुख होवो. सिंदबाद याने त्याही दिवशी हिंदबाद यास शंभर रुपयांची थैली द्यावयाचा हुकूम केला व त्यास आपल्या मित्रमंडळीत घेऊन त्यास हमालाचा धंदा सोडावयास सांगितले आणि याप्रमाणे त्याने त्याचे कल्याण केल्यावरून तो व त्याचे कुटुंब सुखी होऊन सिंदबाद यास दुवा देऊ लागली. अरेबियन नाईट्सचं हे वाचन आपल्याला माझ्या विकासवाणी या यूट्यूब चॅनलवरून ऐकायला मिळत आहे. आपणास हे अभिवाचन कसे वाटले हे अवश्य कळवा. आपल्या प्रतिक्रिया व्हिडिओखाली कमेंट करून किंवा मला व्हॉट्सअपवर कमेंट पाठवून कळवाव्या ही नम्र विनंती. आणि अशीच माझी अन्य अभिवाचने आपणास ऐकावयाची असल्यास कृपा करून माझ्या विकासवाणी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि हे अभिवाचन आपल्या सर्व मित्रमंडळींपर्यंत, विशेषतः लहान मुलांना ऐकायला पाठवा, कारण सध्याची मुलं ही या जुन्या कथा ऐकत नाहीत, वाचन करत नाहीत. तर हा जो आपला वारसा आहे, हा आपल्या जुन्या मराठी भाषेतला एक अनमोल ठेवा आहे, तो आपण सर्वत्र पोचविण्यासाठी एक चांगलं काम कराल असं मला वाटतं. धन्यवाद.